नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये we learn English म्हणजे आपण इंग्रजी शिकुया. We learn English, आपल्याला इंग्रजी शिकायचं आहे. आणि याच्या अगोदर सुद्धा आपण असेच वाक्य, मराठीतले वाक्य इंग्रजीत करा म्हणजे झटपट इंग्रजी शिकुया हे आपण बघितलं होतं. आणि हे दोन्ही उपक्रम एकच आहेत. आपण हा झटपट इंग्रजी शिकुया हा उपक्रम आपण सगळ्यात अगोदर चालू केलेला आहे आणि त्यानंतर आता we learn English असं याला नाव देण्यात आलेलं आहे. नवीन हा आपले माननीय शिक्षणाधिकारी ससाने साहेब यांच्या अधिखाली म्हणजे हा उपक्रम आता सगळ्या शाळेमध्ये सुरू झालेला आहे. बरं, आता ही मी तुमच्यासमोर काही वाक्य दिलेले आहेत आणि हे वाक्य कसे आहेत हे बोलू नको रे. दैनंदिन वापरामध्ये दररोज वापरले जाणारे हे वाक्य आहेत. बघा, 5 मिनिटं जर आपण असं शांत बसलात, हालचाल चुळबुळ न करता, तर आपल्याला हे लक्षात राहणार आहे. आणि हे वाक्य जे आहेत ते आपण कसे वापरतो, रोज आपण बोलतो है ना, दररोज English आपण बोलतो, मराठी बोलतो, मग त्या मराठी वाक्याला इंग्लिशमध्ये काय आहे हे आपल्याला इथं बघायचं आहे. आता मी खाल्ले, मी खाल्ले काय होईल? मीला शब्द खाल्ले, ईट. खाल्ले भूतकाळ आहे, वाक्याकडे बघायचं. एट, I ate, मी खाल्ले. मी खाते, चालू वर्तमान काळ आहे. मी खाते, I eat, I eat. लक्ष द्या. ती गाते, वर्तमान काळातलं वाक्य, ती गाते. तीला शब्द शी, हा SHE शी, गातेला सिंग, शी सिंग, बरोबर आहे. तिने गायले, तिने गायले काय होईल बरं? तिने गायले, सिंगचं काय होईल? गायले भूतकाळातलं वाक्य आहे, मग काय होईल? She sang, SANG, sang म्हणजे गायले, लक्षात घ्या. सिंग म्हणजे गाते आणि सिंगचं दुसरं रूप काय? सँग. शी सँग म्हणा, तिने गायले, शी सँग. तो पळतो, तोला शब्द ही, पळतोला शब्द रन, he run. आणि इथं जर फास्ट असेल तर he run fast, तो जलद पळतो है ना. आता इथं काय बघा, तो पळाला, तो पळाला, भूतकाळातलं वाक्य आहे, पळाला. रनचं काय होईल? रनचं दुसरं रूप काय होईल? हा, जसं सिंगचं सँग झालं तसं रनचं काय होईल? अरे बापरे, तुम्ही हजार वेळा वाचलेला आहे तो शब्द. जसं ही रन, रन पळाला, तो पळाला, भूतकाळातलं वाक्य आहे. रॅन, रनचं दुसरं रूप रॅन, he ran. रनचं रॅन होईल, लक्षात घ्या. तो येतो, सोपे सोपे वाक्य आहेत हा. He come, very good, he come. ते आले, ते आले. तेला शब्द they, THEY, they म्हणा. THEY, they म्हणजे ते. हा, ते आले. They come, they come. मी खेळतो. I play, very good, I play. मी खेळतो. आम्ही खेळतो. आ वी, आम्ही खेळतो, we play. आम्ही खेळलो, खेळलो काय होईल? इथं लिहिलं नाही मी. हा, we played, ED लागेल त्याच्यासमोर, वायचा लोप होईल आणि PLAED, played. काय होईल? Played, PLAYED. हा, मी फोन करतो, मी फोन करतो. I call. काय होईल? I call. Tu phone केला, तू फोन केला, केला भूतकाळातलं वाक्य आहे. You called, you CALLED, you called. हा, आता बघा किती सोपे वाक्य आहेत आणि किती छोटे छोटे आहेत, पण आपण या वाक्याकडे लक्ष देत नाही म्हणून आपल्याला ते वाक्य येत नाही, असं होत है ना. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, मी मराठीत वाचलं की तुम्हाला हे English मध्ये वाचायचं आहे. बघा, हा, मी खाल्ले, नीट म्हणा, मी खातो, ती गाते, She sing. हा, व्यवस्थित म्हणा. तिने गायले, सॉन्ग आहे का?
कसं कृष्णा? तो पळतो. तो पळाला. He ran. तो येतो. ते आले. मी खेळतो. आम्ही खेळतो. मी फोन करतो. तू फोन केला. You called. लक्षात आलं? समजलं सर्वांना? आता हे वाक्य लिहून घ्या आणि उद्याला येताना मराठीतलं वाक्य तुम्हाला English मध्ये सांगायचं आहे. समजलं? Okay, thank you.